Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. इथे मी लाल मिरची घेऊन आलेली आहे. किती सुंदर रंग दिसतोय बघू शकता, एकदम लाल गडद असा रंग आहे. ह्या लाल गडद अशा लाल मिरच्या बघून तुम्हाला काय आठवतंय? जे मला आठवलं तेच तुम्हालाही आठवतंय ना? मस्त असं महाराष्ट्रातला झणझणीत असं मिरचीचा ठेचा तेच करणार आहे मी आज. खूप मस्त बघितल्या बघितल्या मार्केटमध्ये मला तेच आठवलं आणि मी मिरच्या घेऊन आली. ते बघा, सगळ्या मिरच्याचे डेट काढून घेतलेले आहेत. आता हे काय करणार आहे, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे. खूप मस्त असा ठेचा, भाकरी खायला मजा येणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारा लसूण घ्यायचा आहे. इथे बघा, मी सोलून घेतलेला आहे असं भरपूर सारा लसूण. काही वापरायची गरज नाहीये, मोजून तीन ते चार गोष्टीमध्ये तयार होणारा ठेचा आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि हे मिक्सरला मी वाटून घेणार आहे. खूप बारीक नाही करायचं, असं जाडसर थोडंसं भरड असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपण वाटून घेतलेलं आहे. इथे बघा, असं दाणेदार आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. जास्त बारीक नाही करायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं दाणे दाणे असे राहायला पाहिजे, थोडंसं भरड असं पाहिजे. आता हे आपण वाटून घेतलेलं आहे. इथे आपण चटणीला तडका देऊयात. तेल टाकून घेते कढईमध्ये, तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचं. हिंग टाकल्याने काय होतं, चटणी आपली खूप जास्त दिवस चांगली टिकू शकते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेले मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि तेलावरती परतून घ्यायचं आहे. खूप मस्त आणि टेस्टी लागतो. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, असं झालंय कधी घेते आणि खाते. किती मस्त बघा, रंग सुद्धा सुंदर आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. बस एवढंच करायचं आहे, गॅस बंद करायचं आहे. भरभरून तेल टाकायची गरज नाहीये, खूप फक्त तेलाचा आपल्याला तडका द्यायचा आहे. आता इथे आपली चटणी तयार झालेली आहे. किती मस्त असं ठेचा आपला तयार झालेला आहे. झणझणीत असं मिरचीचा ठेचा आपला तयार आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.